नमस्कार मंडळी, आजच्या आपल्या भयकथेचे नाव आहे चेटकिणीने झपाटलेला धोंडबाव रस्ता. चला तर मग अधिक वेळ न दवडता कथेला सुरुवात करूया. kolhapur जिल्ह्यातील धोंडबाव रस्ता एकेकाळी लोकांमध्ये मोठ्या चर्चेचा विषय होता. हा रस्ता एका दुर्गम डोंगराच्या पायथ्याला होता, जिथे दाट जंगल होते. गावात सांगितलं जायचं की या रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांची रहस्यमयरित्या गायब होण्याची मालिका चालू होती. गाडी असो, माणूस असो, कोणताही मागमूस लागत नसे. गावातील काही लोक सांगायचे की रात्री त्या रस्त्यावर एक लालटेन घेऊन चालणारी बाई दिसते. तिच्या मागे गेले असता लोक गायब व्हायचे आणि वाचला तरी वेडसर व्हायचे. गावात एका भानामतीचं काम करणारी म्हातारी होती. तिने गावकऱ्यांना सांगितलं की त्या रस्त्यावर पन्नास वर्षांपूर्वी एक विचित्र घटना घडली होती. एका गरीब शेतकऱ्याची मुलगी जानकी एका सावकाराच्या मुलावर प्रेम करायची, पण सावकाराने त्यांचा मुलगा प्रमोदला त्यांच्या विवाहाला साफ नकार दिला. सावकाराने जानकीला प्रमोदच्या नावाने एक चिठ्ठी लिहिली. तिला एकटीला रात्रीच्या काळोखात धोंडबावच्या रस्त्यावर भेटायला बोलावलं. रात्री जानकी एकटीच धोंडबावच्या रस्त्यावर प्रमोदची वाट बघत एका खडकावर बसली होती. सावकाराने तिला जीवे मारण्याचा कट रचला होता. सावकाराने आपल्या एका गुंडाला प्रमोदचे कपडे परिधान करून जानकीला ठार मारण्यासाठी पाठवून दिलं. अमावस्येचा गडद अंधार पसरला होता. तो गुंड हळूच दबक्या पावलांनी जंगलातून वाट काढत जानकीच्या दिशेने येत होता. जानकीला समोरच्या झुडपांमधून पानांची सळसळ ऐकू आली. तिने लगबगीने त्या दिशेला पाहिलं. तिला कोणीतरी व्यक्ती आपल्या दिशेने चालत येत असल्याची जाणीव झाली. तिने डोळे बारीक करून पाहिलं, पण गडद अंधार असल्यामुळे तिला समोरील व्यक्तीचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. शिवाय त्या व्यक्तीने संपूर्ण तोंडावर कपडा लपेटला होता, फक्त त्याचे डोळे दिसत होते. पण प्रमोदचे कपडे तिने लांबूनच ओळखले, म्हणून तिला विश्वास बसला की तो प्रमोदच आहे. जानकीने काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडले, पण त्याने आपल्या तोंडावर बोट ठेवून तिला गप्प राहण्याचा इशारा केला आणि तो गुंड जानकीला लांब डोंगर रानात घेऊन गेला. अचानक त्या गुंडाने जानकीच्या पाठीत खंजीर खुपसला. असह्य वेदनेने जानकी मोठ्याने किंचाळली.
जानकी खाली कोसळली. जानकीला अजूनही तो प्रमोदच आहे असं वाटत होतं. तिला वाटलं प्रमोदने तिची प्रेमात फसवणूक केली आहे. मरताना जानकीच्या चेहऱ्यावर भयंकर क्रोध दाटून आला होता. तिचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. तिचा जीव गेला, परंतु तिचे डोळे उघडे होते. प्रमोदच्या वेशभूषेत असलेल्या गुंडाने जानकीला पुरण्यासाठी आधीच तेथे खड्डा खणून ठेवला होता. त्या खड्ड्यात त्याने जानकीचे प्रेत पुरले आणि काहीच झाले नाही या आविर्भावात तो गुपचूप तिथून निसटला. जानकीचा आत्मा सूड भावनेने पेटून उठला होता. तिच्या आत्म्याला अजूनही असंच वाटत होतं की प्रमोदने प्रेमाचं नाटक करून आपल्या वासनेची भूक भागवली आहे. म्हणून अशा वासनांध लोकांवर सूड उगवण्यासाठी रात्री अपरात्री तेथून जाणाऱ्या वाहन चालकांना आणि वाटसरूंना ती एका खडकावर बसलेली दिसायची. ती त्यांना मादक इशारे करून आपल्या मागे येण्यास खुणवायची. तिच्या सौंदर्याच्या मोहपाशात फसून ती व्यक्ती तिच्या मागे मागे जात असे. जिथे तिची हत्या झाली होती, बरोबर त्याच ठिकाणी जाऊन ती त्यांना मारून टाकू लागली होती. या गोष्टीला पन्नास साठ वर्ष उलटून गेली होती, तरीही धोंडबावच्या रस्त्याने रात्री कुणाची जायची हिंमत होत नसे. चुकून एखादा व्यक्ती रात्री तिथून आला गेला तर त्याचा थांगपत्ता लागत नसे. एखादा व्यक्ती चुकून तिच्या तावडीतून वाचला जरी तरी त्याला वेड लागत होतं. तिच्या कचाट्यात सापडलेल्या रात्री येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या आणि चालक देखील गायब होऊ लागले होते. असाच एकदा सुजय नावाचा तरुण मुलगा धोंडबावच्या रस्त्यावरून आपल्या सायकलने गावात येत होता. रात्रीचे बारा वाजले होते. गडद काळोख पसरला होता. रस्ता खूपच भयावह दिसत होता. अचानक झाडांच्या फांद्यांमध्ये त्याला काहीतरी हालचाल जाणवली. एक सुंदर स्त्री हातात लालटेन घेऊन त्याच्याच सायकलच्या दिशेने येत होती. तिने दोन्ही हात पसारून त्याच्या सायकलला अडवलं आणि ती त्याला मादक इशारे करून आपल्यासोबत येण्यासाठी खुणवू लागली. पण सुजय तिच्याकडे लक्ष न देता तिथून निघून जाऊ लागला. आत्मारूपी जानकीला आश्चर्य वाटलं, कारण अजूनपर्यंत तिला असा कोणताही माणूस भेटला नव्हता जो तिच्या सौंदर्याच्या मोहपाशात फसला नव्हता. आत्मारूपी जानकीने त्याची सायकल अडवली आणि ती त्याच्यासमोर भयानक रूपात प्रकटली. तरीही सुजय तिचं चेटकिणीचं भयानक रूप बघून घाबरला नाही. उलट तोच तिला म्हणाला, तू का लोकांना फसवून त्यांचा जीव घेतेस? चेटकीण जानकी म्हणाली, मला माझा प्रियकर प्रमोदकडून प्रेमात धोका मिळाला आणि त्यानेच माझी हत्या केली. जो कोणी वासनांध व्यक्ती माझ्या तावडीत सापडेल मी त्याला जिवंत सोडणार नाही.
सुजय म्हणाला, मी स्वामी समर्थांचा भक्त आहे आणि त्यांच्याच कृपेने ब्रह्मचर्य व्रत धारण केलं आहे, म्हणून मी तुझ्या मोहपाशात फसलो नाही. मी याच डोंगराखालील गावात राहतो. तुझा प्रियकर प्रमोदबद्दल मला बरीच माहिती आहे, पण तुझं काय झालं होतं ते मला माहिती नव्हतं. तुझा प्रियकर प्रमोद आजही जिवंत आहे. खूप म्हातारा झाला आहे. जवळपास पंच्याऐंशी वर्षे वय असेल त्याचं. पण त्याच्याबद्दल एक विशेष गोष्ट मी तुला सांगतो. त्यांनी अख्खं आयुष्य तुझ्या आठवणीत घालवलं, पण त्यांनी लग्न केलं नाही. जो व्यक्ती आपलं संपूर्ण आयुष्य आपल्या प्रेयसीच्या आठवणीत घालवू शकतो, तो आपल्या प्रेयसीची हत्या का करेल? त्यांना तर हे माहिती पण नाही की तुझं काय झालं होतं. मला सुद्धा तुझ्याकडूनच कळालं आहे की तू प्रमोद काकांची प्रेयसी होती. माझा अंदाज असा आहे, कदाचित प्रमोदच्या बाबांनीच तुझा घात केला असावा, कारण ते तुमच्या दोघांच्या विवाहाला विरोध करत होते. आत्मारूपी जानकीच्या चेहऱ्यावर दुःख झळकू लागलं होतं. ती म्हणाली, हो, मलाही असंच वाटत आहे. कारण ज्याने माझी हत्या केली त्याने परिधान केलेले कपडे प्रमोद सारखेच होते, पण त्याने आपला चेहरा कापड बांधून लपवला होता. याचा अर्थ तो प्रमोदच्या वेशभूषेत सावकाराने पाठवलेला गुंड होता. जानकीच्या आत्म्याला खूपच पश्चाताप होऊ लागला. तिने आपली एक इच्छा सुजयला सांगितली. माझ्या मृत्यूनंतर माझ्या मृतदेहाचा अंतिम संस्कार झाला नाही. मला इथेच फसवलं गेलं. माझा आत्मा इथे अडकून आहे. जर तुम्ही माझं शव शोधून त्याचा अंत्यविधी केला तर मी मुक्त होईल, पण माझा अंत्यविधी प्रमोदच्या हातून व्हावा अशी माझी मनापासून इच्छा आहे. माझी एवढी इच्छा तू पूर्ण कर. सुजयने मान हलवून होकार भरला आणि तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जानकीची कहाणी सुजयने प्रमोद काकांना सांगितली, पण जानकीचा मृतदेह कुठे गाडलेला आहे हे मला माहिती नाही असंही सांगितलं. जानकीचा मृतदेह कुठे पुरला आहे हे फक्त जानकीचा आत्माच सांगू शकतो, पण त्यासाठी आपल्याला तेथे रात्री जावं लागेल, तेव्हाच जानकीचा आत्मा आपल्याला भेटेल. रात्री सुजय आणि प्रमोद काका धोंडपावच्या रस्त्यावर गेले. तेथे एका खडकावर त्यांना जानकी लालटेन घेऊन बसलेली दिसली. जानकीला पाहून प्रमोदच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जानकीचीही तीच अवस्था होती. जानकीने स्वतःचा मृतदेह पुरलेलं ठिकाण दाखवलं. सुजयने जानकीचा मृतदेह उकरून काढला. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रमोदने जानकीच्या कवटीला कुंकू लावलं, गळ्यात मंगळसूत्र घातलं. त्यानंतर जानकीच्या मृतदेहाचा अंतिम संस्कार केला. संध्याकाळपर्यंत जानकीची चिता शांत झाली. प्रमोद काका खूपच दुःखी होते, म्हणून त्यांचं सांत्वन करण्यासाठी रात्रीपर्यंत सुजय तेथेच बसून होता. त्या रात्री जानकी पुन्हा प्रकट झाली, पण यावेळेस तिच्या चेहऱ्यावर शांती होती.
तिने एक नजर प्रमोदकडे पाहिलं. ती प्रमोदला म्हणाली, नको दुःख करून घेऊस. या जन्मी नाही भेटू शकलो तर काय झालं? पुढच्या जन्मी आपण नक्की भेटू आणि सुखाचा संसार करू. जानकी सुजयकडे बघून म्हणाली, तुझे उपकार मी कधीही विसरणार नाही. असं म्हणत ती प्रकाशाच्या तळपत्या झोतासारखी अदृश्य झाली. या घटनेनंतर धोंडबाव रस्त्याचं भय संपलं. वाहनं सुरक्षितपणे येऊ जाऊ लागली आणि गावकऱ्यांनी सुजयला एक नायक मानलं. मात्र गावातील प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवली की सत्य लपवणं किंवा अन्याय करणं कधीही शांततेसाठी योग्य नाही. हा रस्ता आता केवळ प्रवासाचा मार्ग राहिला होता, पण त्याची कहाणी लोकांच्या मनात कायमची जिवंत राहिली. तर मंडळी, तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच चित्तथरारक horror थ्रिल अनुभवण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.